श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा स्वामी सेवेकरी आहात, मग तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी आहात किंवा जुनी आहात, तुम्ही स्वामी भक्त आहात. प्रत्येकाच्या आपल्या स्वामी भक्तांच्या घरामध्ये एकतरी स्वामी महाराजांची मूर्ती आणि फोटो असतो. काहींच्या घरात मूर्ती असते, काहींच्या घरात फोटो असतो किंवा काही जणांच्या घरामध्ये मूर्ती आणि फोटो दोन्ही असतं. आता महाराजांची सेवा करायची म्हटलं तर मूर्ती आणि फोटो असणं गरजेचंच आहे, कारण जोपर्यंत आपल्यासमोर महाराजांची मूर्ती किंवा फोटो नाही तोपर्यंत आपण त्यांच्याशी कनेक्ट होऊ शकत नाही. तेव्हा आपण त्यांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांची सेवा करून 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 आपलं मन त्यांच्याशी एकाग्र व्हायला लागतं, सेवेमध्ये आपलं लक्ष लागतं. पण बऱ्याचशा जणांचं असं असतं की ते नवीन स्वामी सेवेमध्ये आलेले असतात. काही जणांची परिस्थिती नसते, काही जणांना लगेचच स्वामी सेवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घेणं परवडत नाही, काही जणांना इच्छा तर असते पण त्यांच्या घरात चालत नाही. तर त्याबद्दलच आज मी तुम्हाला काही सांगणार आहे, तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या घरातही स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल पण तुम्ही महाराजांची सेवा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही नक्की करा. मनामध्ये महाराजांचं स्थान असणं गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये सर्वात मोठ मोठं जे स्थान असतं ते आपलं मन असतं. या मनामध्ये तुमचं स्वामींचं स्थान तुम्हाला स्वामींना द्यायचं आहे आणि सेवा करायची आहे, कुठलीही नामस्मरण करायचं आहे, महाराजांना आठवायचं आहे. जेव्हा तुमची परिस्थिती होईल, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील किंवा जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा तुम्ही महाराजांची मूर्ती किंवा फोटो घरात आणा. त्यामुळे जे जोपर्यंत तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती नाही तोपर्यंत सेवा करायची नाही असं करू नका. दुसरी गोष्ट काय होतं की काही जणांच्या घरामध्ये काय होतं, एखादा स्वामी भक्त असतो पण इतरांना ते आवडत नाही, म्हणजे त्यांच्या घरामध्ये इतर सदस्यांना आवडत नाही, त्यामुळे त्यांना स्वामींची सेवा करता येत नाही किंवा फोटो किंवा मूर्ती घरात आणता येत नाही. तर तुम्ही काय करा, तुम्ही फक्त महाराजांना मनातून स्मरण करा आणि तुमच्या सेवा चालू ठेवा, नामस्मरण चालू ठेवा. एक ना एक दिवस तुमच्या संपूर्ण घराचं मन बदलण्याचं काम स्वामी करतील आणि तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आणि फोटो येईल. तर मला फक्त एवढं सांगायचं आहे की तुमच्याकडे जरी स्वामींची मूर्ती किंवा फोटो नाही तर वाईट वाटून घेऊ नका, सेवा करणं थांबवू नका, सेवा करा, मनामध्ये महाराजांना स्थान द्या. एक ना एक दिवस तुमच्याही घरामध्ये फोटो मूर्ती नक्की येणार. जेव्हा तुमची परिस्थिती येईल, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील, जेव्हा तुमचं मन म्हणेल तेव्हा तुम्ही नक्की महाराजांची मूर्ती फोटो घेऊन या. आणि ज्यांच्या घरामध्ये नाही चालत त्यांनी सुद्धा सेवा करा, नामस्मरण करा, महाराजांना प्रार्थना करा. बघा महाराज चमत्कार घडवतील, तुमच्या घरातल्या सर्वांची मनं बदलतील आणि तुमच्या घरामध्ये महाराजांचा मूर्ती फोटो येईल. आणि जेव्हा ते येईल तेव्हा तर तुम्ही सेवा करणारच आहात. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.